राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
मी अस्मीर गुलाब तांबोळी.
आज अ, वार्डामध्ये तुम्ही प्रचार करता, मतदारांच्या प्रतिक्रिया काय येतात?
आम्ही ज्या ज्या वेळेस आता आमच्या पदयात्रा कालपासून काल सकाळीपासून आमच्या चालू झालेल्या आहेत, ज्यावेळेस आम्ही जनतेच्या दारात जातो त्यावेळेस आम्हाला आनंदभाऊ माने, प्रभाग क्रमांक चार अ चे उमेदवार आशा आशा आशाताई यावलकर, चार ब चे उमेदवार ज्ञानेश्वर माऊली ती उर्फ उर्फ माऊली बाळकृष्ण तेली यांना प्रचंड प्रमाणे लोकांची सहानुभूती मिळ मिळत आहे. त्यामुळे विरोधकाचा सध्या धाबं दणाणलेलं आहे आणि जनतेच्याच दारातनं जनतेतनंच उमेदवार ह्या निघालेल्या आहेत. आणि मान माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खंबीरपणे लढत देत आहोत. विरोधकाने जरी काही अपप्रचार केला तरी त्या त्या प्रभागामध्ये त्यांचा काही चार नंबर प्रभागामध्ये कुठलाही प्रकारे त्यांना त्यांचा प्रभाव पडलेला नाही. ह्या दोन प्रभाग क्रमांक चारच्या दोनच्या दोन जागा आणि वर आनंदभाऊ मानेंची जवळजवळ हजाराच्या वर लीड ही आमचं शंभर टक्के राहणार आहे.
ज्ञानेश्वर बाळकृष्ण तेली, प्रभाग चार ब मधून उभा आहे. प्रभाग चार अ मधून आशादेवी सोमेश यावलकर आणि नगराध्यक्षपदाला आनंद माने उभारलेले आहेत.
एकंदरीत नागरिकांच्या काय समस्या समोर येतात?
नागरिकांच्या समस्या फक्त आता जे भुयारी गटारनं रो रोड उकललेला आहे तेच समस्या आहेत, दुसऱ्या कुठल्या समस्या सध्या तर नाही आहेत.
पाण्याची पाण्याची
पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, बाकी कुठली अडचण नाही. चालू केली का?
खूप चांगली आहे, सगळ्यांकडून जल्लोष आहे आपलाच आणि आपले सीट बसणारच आहे, येणार आहे. बापूंना फुल सपोर्ट देणार आहोत.
आता ही आठ दिवस मिळाली ना?
आनंदाभाऊ माने, आम्ही सर्वजण ताकदीनं काम करत आहोत.
ठीक आहे, ठीक ठीक आहे
चांगला प्रतिसाद आहे.
ठीक आहे.
हं.
सांगोल्यात तर शिवसेनेचीच हवा आहे आणि आपले उमेदवार असे तरुण आणि का सुशिक्षित आहेत, त्यामुळं सगळ्या सांगोलकरांचा त्यांना चांगला प्रतिसाद आहे. आणि ज्यावेळेस ह्यांचं आपले तीन उमेदवार आहेत ते कसे युवा असल्यामुळे कधी पण त्यांनी त्यांना बोलवलं, आपली माणसं हक्काची माणसं, त्यामुळं कधीही नागरिकांनी त्यांना त्यांच्या अडचणी असल्या आणि त्यांना हाक मारले तर ते तत्पर त्यांना त्यांच्यासाठी धावून जातील आणि सांगोलकरांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील.
गोरखला फिरवायला. हां हां.
त्यांचे गोरगरिबांच्या काय अडी अडचणी असेल ते समजून घेतील आणि सांगोल्याचा विकास करतील.
माझं नाव सद्दाम मुबारक तांबोळी. प्रभाग क्रमांक चारमधून माऊली तेली यावलकर और नगराध्यक्षपदासाठी आनंदा माने यांची प्रचार यात्रा निघालेली आहे. तरी हे पूर्ण मतदार आहेत, हे चारमधले मतदार आहेत. आम्ही कुठले दोन नंबरमधून तीन नंबरमधून आणलेले नाहीत. हे मतदार हक्काचे मतदार आहेत. हे तीनही उमेदवार निवडून आलेले आहेत. विरोधकांनी काही बी अफवा उठत आहेत की आमचे विरोधक घाबरलेत, आम्ही हे केलं ती केलं. दोन हजार सोळाला राणीताई माने नगराध्यक्षपद होते, त्या टायमाला भरपूर कामे झाले.
आणि मुसलमानाचा सुद्धा भरपूर काय प्रतिसाद मिळालेला आहे आनंद मानेला.
आता आनंद भवन.
ह्या वर्षी फिक्स नगराध्यक्ष आहे, चांगला आहे. कोई माने या ना माने, सांगोला में सिर्फ आनंदा माने.